ब्लॅक मॅजिक, काळी जादू अनेक लोक करतात. अनेकांकडे हे सामर्थ्य असते काळी जादू करण्याचे. काळी जादू ज्या व्यक्तीवर होते त्या व्यक्तीची झोप रात्री बारानंतर अचानक उघडते, झोप मोडते. ती व्यक्ती अचानक जागी होते, झोपेत हालचाल करू लागते, वाईट स्वप्ने पडतात. अनेक लक्षणं आहेत की आपल्यावरती काळी जादू झाली आहे की नाही हे तपासून पाहण्याचे. अचानक काही व्यक्ती रागावतात, अगदी क्षुल्लक कारणावरून मोठमोठ्याने भांडू लागतात. आपल्या पतीशी, पत्नीशी, आईवडिलां वडिलांशी, जे काही तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्याशी ते भांडू लागतात. मनशांती ढळते आणि जेव्हा हा त्रास वाढू लागतो त्यावेळेस ते एकांतात राहणं व्यक्ती प्रस पसंत करतात. तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून ही व्यक्ती तोडते, तुम्ही आजारी पडतात, चिडचिड वाढते आणि सर्वात शेवटी हे जीवन नकोसे वाटू लागते, जीवन व्यर्थ आहे असे वाटते. तर ही लक्षणं मी तुम्हाला याआधीच समजावून सांगितली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये या ज्या तांत्रिक प्रक्रिया असतात, काळी जादू, कोणतीही जादू जी तुमच्यावर कोणी केली आहे त्याच्यासाठी बचाव करण्यासाठी पाच वस्तू मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. यापैकी एकही वस्तू जर आपण सातत्याने जवळ ठेवली, कुठे बाहेरगावी गेलात, प्रवासात गेलात, कुठे कामासाठी जात आहात, घरात झोपताना सदैव तुम्ही ही वस्तू एखादी आपल्याजवळ ठेवायची आहे. यामुळे या काळ्या जादूचा प्रभाव आपल्यावर कमी प्रमाणात होईल. कारण रात्रीचं जर आपण ही वस्तू बरोबर ठेवली तर त्याचा अधिक चांगलं, कारण बारा ते तीन हा जो कालावधी आहे हा, कारण आपण ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस आपले जे मन शांत होते आणि आपले जे अचेतन मन असते ते जे मन आहे ते मन कार्यान्वित होतं आणि हे मन अतिशय आपले सेन्सिटिव्ह असते. त्याच्या लगोलग कोणीही त्या मनाचा ताबा घेऊ शकतं, अचेतन मनाचा. आणि हे जे काळी जादू करणारे लोक असतात याच अवस्थेत आपल्याला उठवतात. आणि तुम्ही पाहिलेच असेल की ज्या व्यक्तीवर बाधा झालेली असते ती व्यक्ती अचानक उठते, कारण ज्यावेळेस ती झोपते त्याचे चेतन मन शांत होते आणि अचेतन मन जागृत होते. त्या मनावरती ताबा घेण्याचे कार्य ह्या तांत्रिक शक्तीच करत असतात. त्यामुळे झोपताना आपण या वस्तू आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्या जे मनाचे तरंग असतात, लहरी असतात, हे तरंग हे ह्या अंतराळाशी जोडल्या जातात. आपण त्या परमात्म्याशी एक होण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच संधीचा फायदा घेत हे ब्लॅक मॅजिक करणारे लोक फायदा उठवतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी आपण या वस्तू जवळ ठेवायच्याच आहेत. यातील पहिली जी वस्तू आहे थोडंसं मिळणे अवघड आहे. काही वस्तू सोप्या आहेत ज्या लगोलग तुम्हाला मिळू शकतात, त्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मात्र ज्या प्रभावशाली आहेत त्यांच्यापासून आपण सुरुवात करूयात. घुबड हा असा पक्षी आहे ज्याला रात्री झोप लागत नाही. हे पहा, रात्री आपण झोपतो आणि झोपल्यानंतर आपले जे मन आहे ते तुम्हाला मी सांगितले की त्याची अवस्था कशी होते. तर रात्री आपल्यासाठी कोणीतरी जागणारं असायला हवं. जर आपल्या जवळ या घुबडाचा पंख असेल, लक्षात घ्या, घुबड रात्रीचे झोपत नाही. या घुबडाच्या पंखामध्ये ज्याच्यात अंश आहे आणि असा हा पंखाच्या स्वरूपात आपल्याकडे असेल तर शक्यतो आपल्याला या बाधा होत नाहीत. ही तांत्रिक क्रिया आपल्यावर होत नाही आणि म्हणून घुबडाचा पंख आपण आपल्या स्वतःजवळ नक्की ठेवा. आता हा घुबडाचा पंख मिळणे थोडेसे अवघडच आहे. दुसरी एक वस्तू आहे की तुम्हाला सहजासहजी मिळू शकते, ती म्हणजे सापाची कातण. साप जेव्हा आपली स्किन सोडतो तेव्हा त्याचा पुनर्जन्म होत असतो. सापाच्या वरची जी स्किन आहे त्याला आपण म्हणतो कातन, कात. याला हिंदीमध्ये केंचुली म्हणतात. ही जी सापाने सोडलेली कातण आहे ती आपण आपल्या स्वतःजवळ ठेवा. तुम्हाला सापाचे वैशिष्ट्य माहितीच असेल की सापाला ऐकू येत नाही, तो बहिरा असतो, त्याला कान नाही येत. आणि ज्या व्यक्तीला ऐकायलाच येत नाही, समोरच्या व्यक्तीने कितीही मंत्र फुंकले तरी त्या मंत्रांचा प्रभाव त्या व्यक्तीवर होत नाही. आणि म्हणून ही सापाची कातण देखील तुम्ही जवळ ठेवू शकता. पूर्णच्या पूर्ण कातण ठेवण्याची गरज नाही, थोडीशी तुकडा ठेवला तरी अगदी आपल्यासाठी पुरेसा आहे. तिसरी वस्तू अतिशय साधी सोपी, रुईचे झाड तुम्हाला माहितीच असेल. रुईचे झाड ज्याला मदार मंदार असेही म्हणतात. तर या रुईच्या झाडाचे मूळ झाडाचे मूळ हे आपण आपल्या स्वतःजवळ ठेवा. एखादं चांगलं मुहूर्त पहा आणि या शुभ मुहूर्तावरती हे झाड शोधून ठेवा आणि आदल्या दिवशी त्या झाडाच्या जवळ जाऊन त्याला थोडेसे पाणी अर्पण करा, दोन अगरबत्ती लावा, थोडेसे तांदूळ त्या झाडाला वाहा आणि या झाडाला प्रार्थना करा की तुमचे मूळ आम्ही या या मुहूर्तावर नक्षत्रावर घेऊन जाण्यासाठी येत आहोत आणि कृपया आपण हे मूळ आम्हाला प्रदान करावे आणि या काळ्या जादूपासून बाधेपासून आमचे रक्षण करावे. आणि दुसऱ्या दिवशी अगदी कोणत्याही शुभ नक्षत्रावर मुहूर्तावर हे मूळ आपल्याला घेऊन घरी यायचे आहे आणि हे मूळ स्वच्छ धुवून घरी त्याची पूजा करायची आहे.
आणि याला आपण एखाद्या ताबीजमध्ये ठेवून गळ्यामध्ये धारण केले तरीही हरकत नाही, खिशात ठेवले तरीही हरकत नाही. जर मूळ काढणे शक्य नसेल तर आपण याच्या फांदीचा तुकडा, पान या सर्व ज्या गोष्टी आहेत या विषारी आहेत. हे झाडच मुळात विषारी आहे आणि ज्या ठिकाणी विष असते त्या ठिकाणी या तांत्रिक क्रिया काम करत नाहीत. रोईप्रमाणेच आपण धोत्र्याचा धोत्र्याचं जे फळ आहे, धोत्र्याचं जे फूल आहे, त्याचं जे पान आहे, मूळ जे आहे ते सर्वोत्तम. लक्षात घ्या, मूळ असतील, फांद्या असतील यांचा वापर आपण नक्कीच करा, अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला एक गोष्ट श्रोतेहो लक्षात आलीच असेल की जे लोक व्यसन करतात, दारू पितात, भांग पितात, गांजा वगैरे ओढतात, तर या लोकांवरती तांत्रिक क्रियांचा अजिबात प्रभाव पडत नाही. याचे कारण काय? तर हे जे व्यसनी लोक असतात त्यांचे मन आणि बुद्धी त्यांच्यातलं जे कनेक्शन आहे हे कनेक्शन खूप कमी असते. हे विचार एक करतात आणि कृती वेगळीच करतात. यांची विचार करण्याची क्षमता फार वेगळी झालेली असते. त्यामुळे अशा लोकांवर तांत्रिक क्रिया सहजासहजी यशस्वी होत नाहीत. यांच्यावर तांत्रिक क्रिया करता येतात, मात्र त्यांना त्या खाण्याच्या मा माध्यमातूनच कराव्या लागतात. त्यांना तंत्र मंत्राच्या साहाय्याने वश करता येत नाही. ज्या ठिकाणी विष आहे त्या ठिकाणी या क्रिया होत नाहीत. अजून एक झाड आहे पिंपळाचं झाड. या पिंपळाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्माने अतिशय पवित्र मानले आहे, कारण या झाडाच्या जवळपाससुद्धा भूत प्रेत पिशाच या फिरकत नाहीत. कोणतीही तांत्रिक क्रिया या पिंपळाच्या झाडावर कार्य करत नाही. म्हणून या पिंपळाच्या झाडाची पाने असतील, बिया असतील, त्याची साल असेल, खोड असेल, मूळ असेल, यापैकी एखादी तरी वस्तू आपण आपल्याजवळ बाळगा. याने सुद्धा आपल्याला तांत्रिक क्रियापासून बचाव होईल. आणि शेवटची गोष्ट म्हणजे वटवाघूळ. या वटवाघळाचे जे कातडी रूपातला पंख असतो, खरं तर तो पंख नाही आहे, ती एक त्वचा आहे, स्किन आहे, ती सुद्धा आपल्याला तांत्रिक क्रियांपासून वाचवू शकते. आणि जर वारंवार तुमच्यावरती हे तांत्रिक क्रियेचे तांत्रिक क्रिया केल्या जात असतील, कुत्रा असेल, मांजर असेल, तर हे प्राणी आपण आपल्या घरामध्ये पाळा. होय, मी काय सांगतोय लक्ष द्या. कुत्रा जो आहे त्याला या तांत्रिक क्रियांच्या माध्यमातून जे काही प्रेतात्मे आपल्याकडे पाठवले जातात, वाईट शक्ती आपल्याकडे धाडल्या जातात, या वाईट शक्तीची जी चेतना असते, एनर्जी असते, ह्या एनर्जीची जाणीव कुत्र्याला होते. अगदी स्पष्टपणे त्यांना दिसतं. अशा प्रकारची काहीतरी चुकीची गोष्ट त्यांच्याकडे, त्याच्या मालकाकडे, घराकडे येत आहे. त्यावेळेस ते कुत्रे भुंकू लागतात, ते चवताळून उठतात, एक वेगळा आवाज काढतात.
तुम्हाला अनुभव या गोष्टीचा आलाच असेल. ज्या घरावर अशी तांत्रिक क्रिया होते त्या घराच्या बाहेरचा कुत्रा लवकरच आजारी पडतो, कधी कधी खाणंपिणंसुद्धा सोडून देतो. अशा बारीक सारीक गोष्टी आहेत श्रोते हो, त्यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. बऱ्याच जणांचा विश्वास बसत नाही. फार तर जेव्हा स्वतःवरती प्रसंग ओढवतो, जेव्हा ती व्यक्ती स्वतः बळी पडते अशा वाईट शक्तींना, तेव्हाच ती व्यक्ती विश्वास ठेवू लागते. आत्तापर्यंत अनेक सुशिक्षित व्यक्ती आहेत, हाय प्रोफाईल व्यक्ती आहेत, त्यांनासुद्धा या तांत्रिक क्रियांनी पाऊल पाहिला असेल, हिसका दाखवलेलाच आहे. तेव्हा काळजी घ्या, या वस्तू ज्या सांगितल्यात त्या स्वतःजवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मी जसे नेहमीप्रमाणे सांगतो की गुरुदेव दत्तांचे स्मरण करणे हे कधीही सोयीस्कर तांत्रिक बाधांपासून दूर राहण्यासाठी आपल्याला हे श्री गुरुदेव दत्त सुखी समाधानी ठेवत, त्यांचा आशीर्वाद जो आहे तो सदैव आपल्या पाठीशी राहो, हीच मी या व्हिडिओच्या शेवटी दत्तात्रेयांना प्रार्थना करतोय. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. थोडीशी तब्येत बरी नव्हती तरी देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच आणखी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.